नाही मी मागत अनेकाचे काही, आमुची आम्हा देई पांडुरंगा. समर्थ म्हणून धरितो पदरा, वाऊगा पसारा दाऊ नको. ब्रीद बांधिले कासाया चरणी, ते सोडी चक्रपाणी पांडुरंगा. कर्ममेळा म्हणे तुझा आमुची आन, नको निर्वाण करू आता. संत कर्ममेळा महाराजांचा अत्यंत सुंदर असा अंतर्मुख करायला लावणारा आणि माणुसकीचा प्रश्न उपस्थित करणारा हा अभंग आहे. संत कर्ममेळा महाराज म्हणजे संत चोखोबारायांचे आणि संत सोयराबाईंचे चिरंजीव. संत चोखोबाराय आणि संत सोयराबाई ह्या नामदेव महाराजांच्या संत मंडळातले अतिशय लाडके असणारं संतांचं जोडपं. नामदेवरायांनी ज्यांना प्राणसखा मित्र म्हटले असे चोखोबाराय आणि चोखोबारायांनी ज्यांना गुरु म्हटलं असे ते नामदेवराय. संत नामदेवराय महाराजांनी आपल्या एकूण वारकरी संत मंडळामध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदायाच्या लोकांना हक्क अधिकार दिले होते. जात विरहित, पंथ संप्रदाय विरहित, लिंगभेद न करणारं एक आदर्श संत मंडळ, भागवत धर्माचं वारकरी मंडळ नामदेवरायांनी पुढे आणलं होतं. आणि या संत मंडळात अस्पृश्य जातीतले संत चोखोबाराय, संत सोयराबाई, चोखोबारायांचे मेवणे बंका महाराज आणि चोखोबारायांची बहीण निर्मळा, ज्या बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहुण राजा गावी राहायचं, हे जोडपं देखील सामील झालं. म्हणजे एकूण 5 अस्पृश्य जातीतले संत नामदेव महाराजांच्या संत मंडळात होते. त्या 5 अस्पृश्य संतांमध्ये चोखोबराय, त्यांची बायको दोघे, चोखोबरायांची बहीण आणि त्यांचा मेहुणा चौघे आणि चोखोबरायांचे हे सुपुत्र संत कर्ममेळा महाराज. चोखोबरायांनी पुढे नामदेवरायांच्या संपर्कात आल्यानंतर अभंग लिहिले आणि विठ्ठल भक्तीचा जो मार्ग आहे तो शेवटपर्यंत सोडला नाही. चोखोबरायांनी तत्कालीन परिस्थितीला पाहून पांडुरंगाच्या दारात उभं राहून काही प्रश्न उपस्थित केले. त्यातला सगळ्यात महत्वाचा आणि मोठा जो प्रश्न होता तो अस्पृश्यतेचा प्रश्न. चोखोबरायांच्या बरोबरीला संत सोयराबाईंनी अस्पृश्यतेचा प्रश्न उपस्थित तर केलाच, पण विटाळ नावाची संकल्पना देखील त्यांनी धुडकावून लावली. त्यांनी विटाळाचे अभंग लिहिले आणि माणूसपणाचा, स्त्रीत्वाचा, लिंगभेदभाव न करणारा समतेचा प्रश्न त्यांनी वारकरी मंडळात उपस्थित केला. तत्कालीन वारकरी संत मंडळाने त्यांना बरोबरीचं, सलोख्याचं, प्रेमाचं, जातीअंताचं स्थान आपल्या वारकरी मंडळात दिलं. हाच प्रश्न घेऊन आणखीन विद्रोहाची भूमिका घेऊन पुढे उभे राहिले ते संत कर्ममेळा. संत कर्ममेळा महाराजांनी चोखोबरायांच्याही आणि आपली आई सोयराबांच्याही पुढचे प्रश्न तत्कालीन समाज व्यवस्थेला विठ्ठलाच्या रूपाने विचारले.
खरं तर हे संत एखाद्या धर्मपुरोहिताच्या दारात जाऊन हे प्रश्न विचारायला लागले की आम्हाला या समस्यांना का सामोरं जावं लागतं, तर धर्मपुरोहितांनी, न्यायनिवाडा करणाऱ्यांनी त्यांच्या जिभा कापल्या असता, त्यांना भिंतीत जिवंत गाडलं असतं, त्यांच्या हत्या केल्या असत्या. किंवा एखाद्या राजाच्या दारात, गावच्या सरंजामदाराच्या दारात, गावच्या पाटील प्रमुख कुलकर्णी देशमुखाच्या दारात हे प्रश्न केले असते तर त्यांना कुठल्या ना कुठल्या समस्येला सामोरं जावं लागलं असतं, देहदंडाची शिक्षाही झाली असती. कारण रीत मोडायला निघालास म्हणून तत्कालीन समाज व्यवस्था सगळ्यांनाच या प्रकारचा त्रास द्यायची. मग हे प्रश्न विचारायचे कोणाला? तर म्हणून संत लोक हे प्रश्न विठ्ठलाच्या दारात जाऊन विचारतात, पांडुरंगाला विचारतात. त्यातला अत्यंत महत्वाचा प्रश्न हा संत कर्ममेळा महाराजांनी विचारलेला आहे. तो प्रश्न असा आहे की संत कर्ममेळा महाराज म्हणतात, नाही मी मागत अनेकाचे काही, आमुची आम्हा देई पांडुरंगा. हे बघ देवा, आम्ही तुला काही आगाऊचं मागत नाही, आमच्या कुवतीच्या बाहेरचं मागत नाही, आम्ही तुला आढळपद मागत नाही, आम्ही तुला मोक्ष मागत नाही, आम्ही तुला स्वर्ग मागत नाही, आम्हाला जास्त असं काहीही नको, तुझी दयामाया सुद्धा नको, तुझं काय तू द्यायला बसला असेल ते काहीही नको, आणि म्हणजे आम्ही काही मागत नाहीत. मग काय हवंय? आमुची आम्हा देई पांडुरंगा. हे बघ देवा, आमच्या हिश्श्याचं, आमच्या श्रमाचं, आमच्या कुवतीचं, आमच्या वाट्याला जे आले ते तर दे ना, ते किमान तेवढं तर आम्हाला मिळू दे ना. आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो तर आमचा माणूसपणाचा दर्जा कुठे? आजही आम्हाला अस्पृश्यतेचा सामना करावा लागतो. आम्ही स्वच्छ चंद्रभागेत आंघोळ करून आलो देखील तरी आमच्या सावलीचा विटाळ होतो. आम्हाला सगळे दूर व्हा म्हणतात. मग आमचा आम्हाला आमचा हक्क कुठे गेला? आम्हालाही दोन डोळे आहेत, दोन हात आहेत, दोन पाय आहेत. आम्ही इतर सगळ्या माणसांसारखेच दिसणारी माणसं आहोत. तरी मग आम्हाला आमचा हा विटाळ का पाळला जातो? आमचा हक्क का कुठे गेला? आणि म्हणून देवा, तुझ्या जे काही द्यायला बसलास ना ते काही आम्हाला नको, आमचं आम्हाला दे, आमच्या वाट्याला जो हे हीनत्व आले त्याच्यातनं आम्हाला बाहेर काढ. म्हणून कर्ममेळा महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतात, नाही मी मागत अनिकाचे काही, आमुची आम्हा देई पांडुरंगा. हे बघ देवा, आमचं आम्हाला दे. पुढे ते म्हणतात, समर्थ म्हणून धरितो पदरा, वाऊगा पसारा दावू नको. देवा, मी तुला समर्थ म्हणून तुझ्या पदराला धरतोय. समर्थ म्हणजे काय? तू सर्व गुण संपन्न आहेस, तू ते ही गोष्ट सहजरित्या देऊ शकतो, देण्यासाठी तू समर्थ आहेस, तुझ्याकडे नाही असं काही नाहीये. आणि म्हणून तू समर्थ आहेस म्हणून तुझ्या पदराला मी धरलेला आहे. आणि माझी इच्छा आहे की आमचं आम्हाला तेवढं तरी तू द्यावंच, बाकीचं आम्ही काही तुला मागणार नाही. वावगा पसारा दावू नको. त्यामुळे तू इतर पसारा आम्हाला का दाखवत आहेस?
जी साधी सरळ गोष्ट तू करू शकतो समर्थ म्हणून, ती साधी सरळ गोष्ट तू करायला पाहिजे. तू काय करायला पाहिजे? आम्हाला आमचा माणूसपणाचा दर्जा द्यायला पाहिजे. हे अस्पृश्यतेचा कलंक तू मिटवला पाहिजेस. हे समाज व्यवस्थेत जो भेदभाव चालला आहे त्याच्यावर तू काहीतरी ऍक्शन किंवा ऑब्जेक्शन घ्यायला हवंस. त्यामुळे वावगाचा पसारा तुझा ब्रह्मज्ञान, वेद, पुराण, उपनिषद, काय त्या धर्माच्या पुराणाच्या गोष्टी काहीही नको आम्हाला. आमचं आम्हाला दे, वावगा पसारा काही नको. म्हणून तू समर्थ आहेस म्हणून आम्ही तुझ्या पदराला धरलेला आहे. ब्रीद बांधिले कासाया चरणी, ते सोडी चक्रपाणी पांडुरंगा. देवा, तू वचन कशाला दिलेले आहेस? तू हे जे ब्रीद बांधले आहेस ते जरा सोडव तू. आणि म्हणून तुझे जे वचन दिलंय पांडुरंगा ते तू सोडवलं पाहिजेस. आणि तू आम्हाला या कलंकातून, ह्या दास्यत्वातून, ह्या गुलामगिरीतून, ह्या अस्पृश्यतेतून बाहेर आणण्यासाठी कटिबद्ध झाला पाहिजेस. तू वचन देतो ते पूर्ण करायलाच पाहिजेस. तू तू भेदभाव मिटवण्यासाठी भागवत धर्म काढलास, समतेसाठी, बंधुभावासाठी ह्या संतांना पाठवलंस. मग ती समता आमच्या वाट्याला का नको? आमच्या जिवंतपणी ती समता आमच्या वाट्याला का नको? आणि म्हणून ब्रीद बांधिले कासाया चरणी, ते सोडी चक्रपाणी पांडुरंगा. हे जे ब्रीद बांधले ना ते तू आता सोडवलं पाहिजेस. कर्ममेळा म्हणे तुझं आमुची आन, नको निर्वाण करू आता. म्हणून देवा तुला मी शपथ घालतोय, आता हे जे निर्वाण आहे वगैरे ते आता काही करू नको. तू अगोदर आमचं आम्हाला दे, आमच्या हक्काचं आम्हाला दे, तर आम्ही पुढचा विचार करू तुझ्या भक्ती परंपरेत राहायचं की नाही, तुझी भक्ती करायची की नाही. म्हणून आता आमची शेवटची ही आण आहे, आमची ही शेवटची शपथ आहे. देवा तू बाकीचं काही निर्वाण वगैरे ह्या गोष्टी आम्हाला आताच सांगू नको, ते आमचं निर्वाणही करू नको, आम्हाला शेवटच्या घटका मोजायला लावू नको. परंतु तू आमचं जे काही राहिलेलं काम आहे, आमचा माणुसकीचा दर्जा आहे तो दिला पाहिजे. म्हणून कर्ममेळा शेवटच्या चरणात अर्थ अशी हाक मारतात आणि ते म्हणतात, कर्ममेळा म्हणे तुझं आमुची आण, नको निर्वाण करू आता. आणि म्हणून शेवट आमचा करू नको, तुला आमची आण आहे. असा कर्ममेळा महाराजांचा अत्यंत हृदयद्रावक अभंग आहे. या अभंगात कर्ममेळा फार काही देवाला मागत नाहीत. ते काही अवडंबर मागत नाहीत, राहण्यासाठी घरदार मागत नाहीत, पैसा अडका मागत नाही, जमीन जुमला मागत नाही. तर कर्ममेळा महाराजांची जी भूक आहे ती आहे आत्मसन्मानाची, सामाजिक दर्जाची. बघा, 750 वर्षापूर्वी चोखोबराय, कर्ममेळा, बंका महाराज, निर्मळा, संत सोयराबाईंनी जी प्रश्न केले त्याच प्रश्नांची आजही भूक तशीच कायम आहे. ती भूक आहे सामाजिक दर्जाची, ती भूक आहे आत्मसन्मानाची, ती भूक आहे आतल्या गरिमेची, आतल्या आत्मसन्मानाची. तो आत्मसन्मान मागणारा पहिला जर संत कोण असेल तर ते चोखोबराय, कर्ममेळा, बंका महाराज आहेत.
त्यांनी तत्कालीन समाज व्यवस्थेत आत्मसन्मानाचा प्रश्न उपस्थित केला. उष्ट्याची पाटी घेऊन आम्ही तुमच्या सदैव दारात राहायचं का? ती पाटी घेऊन त्यावर तुमचं खरकटं खायचं का? तुमचं उरलेलं सुरलेलं आम्ही सडकं कुजकं विटलेलं खायचं का? आमचा माणूसपणाचा दर्जा कुठे? हा माणूसपणाचा दर्जा मागण्याची पहिल्यांदा लढाई सुरू करणारे संत चोखोबाराय आणि त्यांचं कुटुंब होतं. आजही तो दर्जा काय आपण दिलेला नाहीये. फक्त नामदेवरायांच्या संत मंडळात ही समता होती. संत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराजांनी ही समता पाळली, तुकोबारायांनी ही समता पाळली. पण आज तत्कालीन वारकरी म्हणून घेणाऱ्या समाज व्यवस्थेत आजही अस्पृश्यांना काल्याच्या पंक्तीत सार्वजनिकरित्या जेवायला बसता येत नाही. इतकी दयनीय अवस्था आहे. आजही गावगाड्यात जातीभेद पाळला जातो, अस्पृश्यता पाळली जाते, भेदभाव पाळला जातो. आणि म्हणून आजही कर्ममेळा महाराजांना, चोखोबारायांना, संत बंका महाराजांना न्याय मिळालेला नाही. आजही ते आमुचे आम्हा देई म्हणणारा जो त्यांचा आर्त करुण स्वर आहे तो आपल्या अवतीभोवती घुमतो आहे. संत काय मागत होते हो? किंवा अस्पृश्य जातीतल्या संतांचं मागणं तरी काय होतं? माणुसकीचा दर्जा तेवढाही आम्ही गेल्या 750 वर्षात देऊ शकलेलो नाहीये. आणि म्हणून अत्यंत दयनीय अवस्था आहे आपल्या आजूबाजूची, आपल्या आजूबाजूच्या समाज व्यवस्थेची, की संतांना देवाच्या दारात उभं राहून स्वतःला माणूसपणाचा दर्जा मागावा लागला आणि त्यासाठी कुणाच्याही हृदयाला पाझर फुटला नाही. नंतरच्या काळातही तो दिला गेला नाही. आणि म्हणून या वारीच्या निमित्ताने संत कर्ममेळा महाराजांची आठवण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कर्ममेळा महाराजांचा हा आर्त स्वर, आर्त करुणा, आर्त त्यांची भावना आपण समाजामध्ये सगळ्यांमध्ये पोहोचूया. अभंगाचा पुन्हा एकदा मी पुनरुच्चार करतोय. नाही मी मागत अनिकाचे काही, आमुचे आम्हा देई पांडुरंगा. समर्थ म्हणून धरितो पदरा, वावगा पसारा दावू नको. ब्रीद बांधिले कासाया चरणी, ते सोडी चक्रपाणी पांडुरंगा. कर्ममेळा म्हणे तुझा आमुची आण, नको निर्वाण करू आता. तेव्हा तुला आमची आण आहे, आमचा आम्हाला हक्क अधिकार तरी दे. आणि म्हणून या वारीच्या निमित्ताने पांडुरंगाला आपण कर्ममेळाचं पुन्हा साकडं घालूया. देवा, आजूबाजूला असलेले अस्पृश्यता, भेदभाव, विषमता, जातीभेद जरा कमी कर. बघ ते कर्ममेळा काय म्हणत होते, किमान त्यांना आता तरी न्याय दे, असं एक आपण मागणं देवाकडे ठेवूया. धन्यवाद. जय हरी.